राहाता तालुक्यातील सावळीविहीर येथील प्रतिष्ठित व्यापारी वैभव दिलीपराव बाठीया यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
या कुटुंबाने आमच्या कुटुंबाला साथ दिली. मी आज वैभवच्या वाढदिवसानिमित्त माझ्या कुटुंबाच्या वतीनं, सावळीविहीर ग्रामपंचायतच्या वतीनं या महाराष्ट्र राज्याचे जलसंपादन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, माजी अध्यक्ष नामदार सौ शालिनीताई विखे पाटील व विखे पाटील परिवाराच्या वतीनं सावळीविहीर ग्रामपंचायतच्या
ठिकाणी त्यांचे चिरंजीव वैभव यांचा या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत आणि या निमित्ताने आलेल्या सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी बाठिया परिवार यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावचे लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील जपे, त्याचप्रमाणे गावचे उपसरपंच विकास पाटील जपे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीयुत शांताराम जपे पाटील, गावचे माजी उपसरपंच कैलासराव सदाफळ, त्याचप्रमाणे पैसे आले बी नाही. फुकट आले ना. 85 रुपये गुंठ्यानी सोयाबीनचे आणि 100 काहीतरी 54 का काहीतरी 64.